जेवण करून घ्या ना. झोपाय खाल्लं की झोपायचं लगेच.
जेवण करून घ्या, लगेच खाल्लं की झोपायचं.
मग
म्हणजे जेवायला दिलं तर ते खाणार ना.
मग जेवा जेवा म्हणलं ना तुम्हाला कधीच म्हणलं, त्या पोराला कधीचा फोन करते, ते पोरगा फोन.
हा मग खाल्ल्याच्या नंतर खाल्ल्याच्या नंतर मग झोपणार ना.
तुम्ही म्हणता झोपू का आता?
मग आता मग काय करणार? जेवायला दिलं तर ठीक आहे, नाही देत असेल तर झोपावं म्हणलं.
त्या पोराला कधीचा फोन करते आमच्या पण. नाही देत असेल तर झोपावा.
मग आता काय इलाज नाही.
ते पोराला कधीचा फोन करते, एक फोन उचलू नाही.
जाऊ दे आता, गेला असेल फिरायला.
फिरायला जरा पावसा पाण्याचं कशाला फिरायला जायचं कुठं? तुम्ही पण त्याला समजून सांगत नाही जरासा पण.
समजून सांगण्यासाठी आहे का काय? ऐकलं तर.
अरे पण सांगायचं समजून त्याला, माझं तर नाही ऐकत तो, त्याला सांगायचं समजून.
आता सकाळी त्याला स- जाताना सांगितलं मी, म्हणलं मी चाललोय बाहेर म्हणलं.
हम्म.
तर काय बोलला नाही, मलाच म्हणतो सांभाळून जा. हं?
<laughs>
मलाच म्हणतो सांभाळून जा. मग काय?
अरे किती दहा बारा फोन केले त्या पोराला मी, एक फोन करून तर विचार की सांग की मी इथं आहे तिथं आहे म्हणून. एवढं बेदर्दी.
आता लागला काय?
लागला फोन, आता म्हणतो आहे तिथं. जेवलं नाही काय नाही, खात नाही पित नाही काय नाही, हा तसंच बोंबलत फिरत आहे नुसतं.
जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे. काय त्याला काय त्याला कसं वागायचं तसं वागू.
जाऊ दे जाऊ दे. हम्म लय भारी पुढं तर पुढं नाही ऐकल्यावर.
अरे इथलं इथलं सेट नेला वाटतं त्याने.
कसलं सेट
माईकचं
नेलं वाटत.
माईकचं सेट नेला. माझा मोबाईल दे बरं, त्याला फोन करून विचारू.
तसंच नाच करीत होते दे ना आता कुठं परत म्हणेन हे बिघडलं आणि ते बिघडलं.
हा, बहुतेक माईकचं सेट नेलं. मिक्सर आहे,
हा पोरगा ना बिलकुल ऐकत नाही बारका.
मिक्सर आहे, मिक्सर आहे.
मग काय नेलंय?
माईकचं सेट नेलाय पूर्ण, स्टँड बीड सगळं.
हम्म. ऐकायचं नाव नाही अजिबात त्याचं. काय सांगितलं तर नको, समजून सांगू नका म्हणतो मला.
दोन मिनिटं थांब जरा. भिजलं तर त्याला वाट लागेल ना.
सांगायचं नाही म्हणतो मला काय.
एक मिनिट.
फोन करा त्याला,
एक मिनिट.
विचारा म्हणा घेऊन गेला का तो.
अरे ते माईकचं सेट नेलाय का तू? कुठल्या? हा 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 हा, मला वाटलं नेलं काय. हा? नेलं असतं ना असं तुला जोडलं असतं ना.
हम्म.
हा, पावसा पाण्याचं एक तर ते खराब बिराब झालं असतं.
ठेवलाय का?
हा, हा, आताच दोन हजार रुपयाचं घेतलेलं आहे.
हा हाय हाय हाय, ठेवलाय, सांभाळून ठेव.
हा? आणि ते तीन हजार रुपयाचं दुसरा माईक. हा, त्या आठ दिवसात तुला पाच हजार रुपये घातलेत भडव्या. हा? नाटक करतो. हा? ते गेले ना तो पाच हजार रुपये. हा? मला ते आता दिसलं नाही म्हणून, मला ते आता दिसलं नाही म्हणून मला राग आलता. म्हणलं आता ह्यानी जर का नेलेलं असलं ना तर मग बघतो म्हणलं आता ह्याच्याकडे.
<laughs>
हं?
अं, काय करतोयस नेमकं?
लवकर ये म्हणा संध्याकाळी घरी.
हा, लवकर ये. तुला काय सांगितलेलं आहे काल? काल काय, काल कसा आलता लवकर? हा?
काय खाल्लं का विचारा.
नाही नाही, काल लवकर आला होता. तर मी काल तुला काय सांगितलं होतं? नाही नाही, अंधार करायचं नाही तिथं. एक माहिती आहे ना, ते उचललंय ना सगळं घरा घराच्या बाजू. हा, काय आहे तिथं इथं काटा येतोय, गवत झालेलं आहे तिथं.
आणि डोंगरात जाऊ नको म्हणा.
हा हा, तिकडे जाऊ नको वरती. हा हा, वरती आता कोणीच जायचं नाही. फॉरेस्टवाले ना, फॉरेस्ट डिपार्टमेंटवाले ना, असे पकडून ना असे झोडतील ना.
या पोराला ना सारखं फिरायला लागतं, घरात बसायला बिलकुल तो घरातच बसायला नको म्हणतो.
हा? हा, अजिबात. वर.